राम राम मित्रांनो. मित्रांनो ना आपण बऱ्याच दिवसापासून ना ते villagelife चं म्युझिक वापरत होतो बरं का. ते वापरता वापरता मित्रांनो आपल्याला कॉपीराईट आली. आता ते चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आपलंवाला. ते कॉपीराईट का आली माहिती का? ते ब बरेच आपले युट्यूबर मला म्हणायचे, आता त्यांचे नाव नाही लक्षात माझ्यावाल्या, यूट्यूब चॅनलवाले आपले मराठी माणसं नाही का, ते म्हणे दादा तुम्ही ना हे म्युझिक जे वापरता ना म्हणे ते वापरू नका म्हणे, कारण कधी ना कधी कॉपीराईट आली येते म्हणे. आता साधारण आहे ना नऊ महिने आठ महिने झाले बरं का मित्रांनो आपल्या चॅनल बनवून. तर पावसाळ्यामध्येच बनवलं होतं आपण ऑक्टोबरच्या सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये. तर एवढ्या दिवसांमध्ये कॉपीराईटच नाही आली. प्रत्येक व्हिडिओला आता कॉपीराईट येऊ राहिली. साधारण आपले व्हिडिओ झाले पाचशे सव्वीस ते पाचशे अठ्ठावीस व्हिडिओ बरं का मित्रांनो, जे काय अंदाज सांगतो आम्ही, कारण आपण काय मोजले नाही ते व्हिडिओ. ते यूट्यूबचं काही पॉलिसीच कळून नाही राहिले आपल्याला. आणि जे आपण व्हिडिओमध्ये जे म्युझिक वापरतो ना, खरंच मित्रांनो आमचे राम आदित्य भाऊ पण सांगायचे का तुम्ही ना ते व्हिडिओ व्हिडिओमध्ये म्युझिक वापरू नका. ते म्युझिक जर वापरलं ना तुम्हाला शंभर टक्के कॉपीराईट येईल. त्या चांदवडच्या ताई आहे, त्यांनी पण सांगितलं होतं आम्हाला का तुम्ही ना का ते म्युझिक खरंच वापरू नका म्हणे, कॉपीराईट कधी ना कधी येते. मित्रांनो म्हणजे आठ महिन्याची मेहनत आहे, ते कॉपीराईट आल्यामुळं काय झालं माहिती का, जेवढे पण व्हिडिओ होते ना, पण मित्रांनो एक त्याच्यात हे आहे बरं का, म्हणजे आपण कॉपीराईट काढू शकतो तर ते गुगल क्रोमला जाऊन सेटिंग करावं लागते. जी पण कॉपीराईट येते ना तिथे डॉलरच्या खाली कॉपीराईटचं सीचं चिन्ह राहतं म्हणजे कॉपीराईट, तर तिथून तुम्ही ती रिमूव्ह करू शकता. ते सॉंगच इरेज होऊन जातं, म्हणजे एडिट करून त्याला थोडंसं प्रोसेस लागते पाच दहा मिनिटाची, त्याच्यातून आपण कॉपीराईट काढू शकतो म्हणजे म्युझिकची बरं का. तुम्ही जर एखाद्याचा व्हिडिओ जर वापरेला असेल ना तर मग तसं काही करता येत नाही, म्हणजे पूर्ण व्हिडिओज डिलीट करावा लागतो मित्रांनो, पूर्ण मेहनत व्हायला जाते. त्याच्यामुळं आपण आता इकडून पुढे आहे ना एक प्रण केलेला आहे का आपला आपलाच व्हिडिओ ठेवायचा आणि त्याच्यामध्ये कुठलाही पण म्युझिक बॅकग्राऊंडला न देता जे पण आहे निसर्गाचं वातावरण, चिमण्यांची चिवचिवाट, कावळ्यांचा आवाज, जे काय पण आहे निसर्गाचा सानिध्यात व्हिडिओ बनवायचे आपले, जे काय आहे ते सत्य परिस्थिती आपण दाखवत असतो नाही का, गड किल्ले वगैरे. पण ते म्युझिक दाखव लावल्यानंतर ना व्हिडिओ थोडासा व्यवस्थित होतो नाही का, बघायला खूप असा आकर्षक वाटतो आपल्याला, मग त्याच्यामुळे आपण तसे व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो हे तुम्ही पण जर युट्यूबला एखादा चॅनल बनवला असेल त्याच्यासाठी ना म्युझिक वापरूच नका शक्यतो नाही का, मग त्याच्यामुळे कॉपीराईट वगैरे चॅनल मॉनिटाईज करतो आपण एवढं जीव काढून मेहनत करून ते काय त्याच्यातले पैसे येतात असा काही विषय नाही, पण आपण एक प्रत्येकाची काहींना नाव पाहिजे, काहींना पैसा पाहिजे, त्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात नाही का. मग त्याच्यामुळं अशा म्युझिक वगैरे कॉपीराईटचे वापरू नका. आता मी आम्ही जे डाउनलोड केलं होतं तर यूट्यूबच्या पॉलिसीनुसार ते video M P three download केलं होतं बरं का. ते बॅकग्राऊंडचं म्युझिक खूप असं क्लासिकल वाटायचं, म्हणजे आपण जर का villagelife म्हणून ब्लॉग करतोय आता बरोबर, आपलं एकदम गावरान जेव्हा गावरान एकदम बोली भाषा जी आहे ती एकदम गावठी भाषा आहे नाही का, मग ते तशातून आपण ब्लॉग करत होतो.
पण ते अचानक युट्यूब नाही ना कॉपीराईट देऊन टाकले. एवढ्या नऊ नऊ दहा नऊ महिन्या आठ ते नऊ महिन्यामध्ये कॉपीराईट आल्या, पण एका व्हिडिओला नाही आली मित्रांनो, अकरा व्हिडिओला कॉपीराईट आली डायरेक्टली. अजून किती व्हिडिओला येणार माहित नाही, कारण प्रत्येक व्हिडिओला आपण ते villagelife चं म्युझिक वापरले, पण ते कॉपीराईट आता काय यूट्यूबची पॉलिसी असेल तर काय नाही, कारण ते कॉपीराईट विदाऊट कॉपीराईट असंच ऑडिओ होतं बरं का मित्रांनो. बरेच व्हिडिओमध्ये आपण वापरले, साधारण त्याच्यातून साडेतीनशे व्हिडिओमध्ये म्युझिक वापरलेले आपण. मित्रांनो आपण पण अशी काही चूक करू नका पुन्हा. चला धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपलं शेत कसं वाटलं मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा बरं का. इकडे आपलं महादेवांचं मंदिर वगैरे दर व्हिडिओमध्ये आपण दाखवत असतो. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, कमेंट करून नक्की सांगा. चला जय जिजाऊ जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद, खूप आभारी मित्रांनो. बरेच आपले सबस्क्रायबर व्हिडिओ वगैरे बघता, लाईक करता वगैरे, शेअर कमेंट पण करता, त्यांचं मनापासून एकदम आभारपूर्वक त्यांचा आभार मानतो मी. धन्यवाद. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.